सावेडी वाणीनगर येथील शेतजमिनीचा वाद चांगलाच पेटला आहे. स्थानिक महिला ही खोट्या नाट्या तक्रारी अर्ज करून आणि काही राजकीय व्यक्तींना हाताशी धरून शासकीय मोजणी झालेल्या मिळकतीस वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर हरकत घेत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये पवनकुमार अग्रवाल यांनी केला. यावेळी गंगाराम हिरानंदानी उपस्थित होते. काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी पवनकुमार नंदकिशोर अग्रवाल यांच्याविरुद्ध बळजबरीने आणि अनाधिकाराने वाणी यांच्या मालकीच्या जागेत प्रवेश केला, तसेच धक्काबुक्की करून महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारची शिवीगाळ केल्याने संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावे असा अर्ज पोलीस अधीक्षकांकडे दिला आहे. वास्तविक काळे यांनी सदर जमिनीचा सातबाराचा उतारा, खरेदी खत, कोर्टात दाखल केलेले दावे याची काही माहिती आणि कागदपत्र न पाहता पोलीस अधीक्षक यांना बळजबरीने सदर जमिनीवर ताबा घेत आहे असा अर्ज दिला असल्याचे अग्रवाल यांनी सांगितले. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची पोलीस अधीक्षक यांनी चौकशी करून सत्यता जाणून घ्यावी आणि अडथळा आणणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणीही अग्रवाल यांनी केली. पाहूया ही पत्रकार परिषद.
पवन कुमार नंदकिशोर अग्रवाल. मी पाईपलाईन रोड येथील प्रॉपर्टी 25 सर्वे नंबर 25 1 अ ब क ड या वाटण्यात या प्रॉपर्टीज आम्हाला वाणी यांनी खरेदी दिलेल्या आहेत. त्यामध्ये शंकर भाऊ वाणी आणि वेणूबाई वाणी हे वेगवेगळे दोन हिस्से आहेत. त्याचे कोर्टामध्ये सुलेनामा होऊन 1990 साली कोर्टाच्या ऑर्डरने त्यांच्या वाटण्या झालेल्या आहेत व त्याला अ ब क ड हे हिस्से पडलेले आहेत. त्यापैकी ब आणि ड हा हिस्सा आम्हाला शंकर भाऊ वाणी यांनी विकलेला आहे व अ आणि क हा हिस्सा आम्हाला वेणूबाई यांनी विकलेला आहे. पण अ आणि क हा हिस्सा न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही तिथं काहीही करत नाही आहे आणि ब आणि ड हे आमचं क्लिअर टायटल जे आहे त्याला आम्ही कंपाऊंड करीत आहोत. पण त्या कंपाऊंडला पण वेणूबाई वाणी ही विनाकारण आम्हाला येऊन त्रास देते, आमचं म्हणणं हाणून पाडते, कंपाऊंड तोडते, ह्या सर्व घटना त्या करीत आहेत. मध्ये आता आम्हाला राजकीय हस्तक्षेप याच्यात वारंवार वाढत चाललेला आहे. विनाकारण आमच्या कागदपत्रांची शहानिशा न करता राजकीय लोक वेगवेगळे स्टेटमेंट्स देत आहेत. त्यांनी पूर्वी यावे, आमची कागदं चेक करावीत, पेपर्स चेक करावे. आम्ही जर खोटे असेल तर त्यांनी बिनधास्त आमच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि खरे असेल, आम्ही जर खरे आहोत तर आम्ही त्यांच्यावर गुन्हे का दाखल करू नये याची आम्हाला माहिती मिळावी. कालच श्री किरण काळे यांनी SP साहेबांकडे अर्ज दिलेला आहे. त्यांचा काय राईट होता तिथं अर्ज देण्याचा? त्यांनी यायचं, आमचे पेपर्स बघायचे, आमच्या खरेद्या खोट्या असतील तर त्यांना जे करायचं ते ते करू शकतात. ते आमच्या विरुद्ध किती गुन्हे दाखल करा, आम्हाला त्याची काही नाही. पण आम्ही जर खोटे असेल तर दाखल करा ना.
खरे आहे का नाही हे तुम्ही येऊन चेक करा. विनाकारण आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याची मागणी केलेली आहे. ही मागणी सर्रास खोटी असून त्यांचं सर्व निवेदन हे सर्रास खोटे आहे. त्यांनी सर्व पहिले कागदपत्राची पडताळणी करावी व त्यानंतर अशा प्रकारची निवेदने द्यावी.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.